विशाल गवळी आत्महत्या प्रकरण. विशाल गवळीने आत्महत्या केली नाही,त्याला आत्महत्येस प्रवृत्त केल्या किंवा जेल प्रशासनाने त्याची हत्या केली. माझ्या मुलाने फाशी घेतली नाही, पोलिसांनी फाशी दिली असेल. जेलमध्ये त्याला प्रताडित केलं जात होतं. ज्या ठिकाणी विशालने आत्महत्या केली ते संशयास्पद असल्याचे सांगत अशी आरोप विशाल गवळीच्या आईने केले. आत्महत्या प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार, आत्महत्या प्रकरणी चौकशी करण्याची मागणी करणार असल्याचे आईने सांगितले.
माझं म्हणणं असं आहे का हरिकोर्टामध्ये मी केसल केस दाखल करतो. मला न्याय न्याय मिळाला पाहिजे माझ्या मुलाला ना म्हणा. माझ्या मुलाला मजूरमध्ये जेलमध्ये माझ्या मुलाने फाशी नाही घेतली, तेही पोलीसवालेही फाशी दिले. न्याय पाहिजे.
कोणासोबत तुमचं बोलणं झाला का? पोलीसवाले काय बोलत होते त्या दिवशी?
ते पोलीसवाल्यांच्या सोबत मला माझा बोलणं नाही झाला. खाली एकदाच खाली मुलांनी त्यांनी फाशी घेतली तेव्हा फोन आला होता. सकाळचे सात वाजताना फोन आला. मला म्हणतं तुमचा मुलगा विशाल गवळीने फाशी घेतले, तीन वाजताचा टायमिंग दिला. तर तीन वाजता फाशी घेतले न आपल्या इथं शाहीन हॉस्पिटलला त्याची बोडी घेऊन गेली मनुष्य. पण बोडी त्याची तिथे लटकलेलीच होती. मला अशी खोटी का बोलली ना? माझा मुलगा त्याला सारखी टोचन करायची. त्याच्या बहिणीला फोन दोन तीन वेळा लेटरमध्ये वापस फोन पण केलेला का मला टोचन करता मनुष्यन. माझा मुला मुलगा व्यवस्थित होता, त्याचा काहीच नव्हता न. त्याला अशी भी भीती होती का मला ही कधी ना कधी मारतील. आता तुमच्या हातामध्ये काही भेटला तर तेव्हाच तुम्ही काही करायचं होता ना पहिलेच. मग आता तुम्ही एवढ्या दिवसां चार महिन्यानं आता असं केला, मग आम्हाला दुःख नाही होणार? अगोदरच तुम्ही करायचं होता ना. मग आता आम्ही मी तर अपंग आहे, आता मला कोण सांभाळायला आहे? माझ्या दोन मुलांना तरीपार केलं, त्याची लहान लहान पोरं आहे त्यांची पण, मग ती कुठं जाणार? एक केसीमध्ये काही तरीपार होत नाही. हे समजा असं हे समजा खेळ चालले. मी कोणची नावं घेऊ शकते नाही आता. पण आता आमच्या एरियामध्ये आम्हाला जायची भीती आहे, आम्हाला घरी आमच्या जायची भीती आहे. आता त्याचं कार्य मी भाड्याच्या रूममध्ये करून राहिली. घर स्वतःचं घर असून जण मी भाड्याच्या रूममध्ये त्याचं कार्य करून राहिले. आम्हाला धमकी देतात. माझा एक मुलगा आहे असं म्हणजे पोटासाठी काही ना काही करतं होता, तो डेकोरेशन करतं, तर त्याला एरियामधला त्याच्या मुलीचा बाप पण आम्हाला धमकी देतं. एक दीपक कोंडे करून नाव आहे, तो धमकी देतं. एक अजून असं कपिल या कपिल यादव तो धमकी देतं. तर कशावरून देतं? आता हे आम्ही तर गावाले आहो, आम्ही तर कुठे जाणार नाही ना. मग ती लोक अशी भैया आहे तर ती कोणी इपीशी आले, कोणी इथून आले, तिथून आले. ही लोक कशी आज इथं आहे तर उद्या तिकडे जाणार. आम्ही तसं बिराड उचलून जाणार नाही काही.
विशालच्या आईवडिलांना संशय आहे की त्याने आत्महत्या केली नाही. सिनियर सिटीजन आहेत, मुलाप्रती प्रेम आहे त्यांचं. ते वेळोवेळी त्याच्याशी बोलले. त्यांची बहीण कोर्ट जेलला जाऊन भेटलेली आहे त्यांना, तेव्हा पण त्यांनी सांगितलं की मला टॉर्चर करतात म्हणून. एकंदरीत ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी विशाल गवळीचे वडील आणि त्याचे काका गेले होते आतमध्ये, पण त्यांनी जे बघितली स्थिती त्याच्यावरनं त्यांचं असं मत आहे की त्यांनी आत्महत्या केलेली नाही. त्याला एकतर आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे किंवा त्याला जेल प्रशासनाने मारलेलं आहे. त्याच्यामुळे आता हे सगळं त्यांचं कार्य वगैरे होतं म्हणून दोन दिवस गेले त्याच्यामध्ये. आम्ही आता क्रिमिनल रिट पिटिशन हायकोर्टात दाखल करतोय की ह्या सगळ्या आत्महत्येबद्दल त्याची पूर्ण चौकशी व्हावी, न्यायालयीन चौकशी व्हावी किंवा समिती नेमावी, काही कसंही करावं, पण आत्महत्या आहे की खून आहे ह्याची चौकशी व्हावी, याच्यासाठी आम्ही क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करतोय त्यांच्या आईबाबांच्या म्हणण्यानुसार.